नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, रक्षाबंधनच्या दिवशी राहूचं संकट असणार आहे, जाणून घ्या शुभ मुहूर्त. तर मंडळी, यावर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भद्राची छाया राहणार नाही, पण यावर्षी आणखी एक अशुभ वेळ असेल आणि हा काळ म्हणजे राहू काळ. ज्योतिषशास्त्रानुसार तो अशुभ मानला जातो. अशा परिस्थितीत राहू काळ म्हणजे काय आणि त्या दरम्यान कोणते कार्य करू नयेत हे आपण जाणून घेऊया. श्रावण महिन्याला सुरुवात होताच अनेक सण साजरे केले जातात. श्रावण महिन्याला धार्मिक ग्रंथामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी केली जाते, जे यावर्षी नऊ ऑगस्ट रोजी साजरे केले जाईल. भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असलेला हा सण मोठ्या आदराने साजरा केला जातो. तो साजरा करण्यासाठी सर्वात आधी भद्राकाळ पाहिला जातो. दरवर्षी रक्षाबंधन भद्राच्या सावलीत असते, परंतु यावर्षी रक्षाबंधन भद्राशिवाय साजरे केले जाईल. हिंदू धर्मात भद्रा हा अशुभ काळ मानला जातो, परंतु राखी बांधण्यापूर्वी हे निश्चितपणे लक्षात ठेवले पाहिजे. यावेळी रक्षाबंधनच्या दिवशी भद्राची सावली नसेल, पण राहुकाळ असणार आहे, जो राखी जो राखी बांधण्यासाठी अशुभ मानला जातो. राहुकाळ दरम्यान कोणतेही शुभकार्य केले जात नाही, म्हणून या काळात राखी बांधणे टाळले पाहिजे. पंचांगानुसार राहुकाळ नऊ ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते साडेदहा पर्यंत असणार आहे. अशा परिस्थितीत या दीड तासात तुमच्या भावाला राखी बांधू नका. राहुकाळ एक विशिष्ट काळ आहे, जो दररोज सूर्योदय ते सूर्यास्त दरम्यान सुमारे नव्वद मिनिटे असतो. राहुकाळ हा छायाग्रह राहूच्या नियंत्रणाखाली असतो, जो ज्योतिषशास्त्रात अशुभ मानला जातो. राहुकाळ हा अडथळे आणि नकारात्मक ऊर्जेशी संबंधित मानला जातो, म्हणून या काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. राहुकाळ हा दररोज बदलत असतो. राहुकाळ दरम्यान कोणते नवीन शुभकार्य करू नये. राहुकाळ दरम्यान लग्न, ग्रहपूजा, नवीन व्यवसाय सुरू करणे, प्रवास करणे, कोणत्याही महत्त्वाचा निर्णय घेणे इत्यादी करायचं नसतं. राहू दरम्यान यज्ञ, पूजा यासारखे धार्मिक कार्यापासून दूर राहावे. राहुकाळ दरम्यान कोणत्याही प्रकारची खरेदी किंवा व्यवहार टाळला पाहिजे. राहुकाळ दरम्यान तुम्ही ध्यान, जप आणि साधना करू शकता. राहुकाळात शिव आणि कालभैरवाची पूजा देखील करू शकता. राहुकाळ दरम्यान अभ्यास करणे शुभ मानले जाते. राहुकाळ दरम्यान प्रवास करणे आवश्यक असल्यास सुपारी, दही किंवा गोड पदार्थ खाण्यापूर्वी जावे.
दोन हजार पंचवीस या वर्षी या दिशेला मुख करून आपल्या भावाला राखी बांधू नका, कारण ही दिशा यावर्षी वर्जित मानली आहे. यावर्षी रक्षाबंधन शनिवारी साजरी केली जाणार आहे, तर यावर्षीची अशुभ दिशा पश्चिम दिशा मानली जाते. म्हणून या दिवशी आपल्या भावाचं मुख पश्चिम दिशेला चुकूनही करू नका किंवा तुम्ही सुद्धा पश्चिम दिशेला मुख करून राखी बांधू नका. या दिवशी शुभ दिशा पूर्व दिशा मानली जाते. या दिवशीची शुभ दिशा पूर्व दिशा मानली जाते. भावाचे मुख पूर्व दिशेला करून या दिवशी राखी बांधावी. प्रथम देवाऱ्यातील गणपतीला किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर गणपतीच्या मंदिरात जाऊन गणपतीला राखी बांधावी, कारण कोणतेही शुभकार्य करण्याच्या आधी गणपतीची उपासना किंवा पूजा केली जाते. गणपतीला राखी बांधून जर तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधत असाल तर तुमच्या भावावर कोणतंही संकट येणार नाही. तो नेहमी सुखी आणि दीर्घायुषी होईल. प्रथम एक पाट किंवा आसन टाकावं, त्याभोवती रांगोळी काढावी. भाऊ आसनावर बसल्यानंतर प्रथम त्याला टीका करावा, त्या टीक्यावर अक्षत लावावं, त्यानंतर हातात राखी बांधावी. राखी बांधल्यानंतर भावाचे तोंड गोड करावं आणि एका नारळावर तुम्हाला जेवढे शक्य आहेत तेवढे पैसे ठेवून भावाच्या हातात द्या. नंतर आरतीने भावाला ओवाळा. आरती ओवाळताना नेहमी समसंख्येत कधीही आरती ओवाळायची नसते. भावाला पाच, सात किंवा अकरा वेळा आरती ओवाळावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राखीला तीनच गाठी बांधायच्या असतात. दोन गाठी राखीला चुकूनही बांधू नका. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.